smriti mandhana 2.25 crore, Jemimah Rodrigues 2.25 crore आणि राधा यादव 2.25 कोटी. राज्य सरकारने या तीन महिला क्रिकेटपटूंना मिळून 6.75 कोटी रुपये रोख बक्षीस स्वरूपात दिले. रोहित शर्मा जेव्हा विश्वचषक जिंकून आला होता, तेव्हा महाराष्ट्र सरकारने त्याला 1 कोटी रुपये देऊन सन्मानित केलं होतं. आता महिला क्रिकेटपटू विश्वचषक जिंकण्यात यशस्वी ठरल्या. त्यातील तीन महाराष्ट्रातील महिला खेळाडूंचा यात मोठा हात होता. त्यांचंच कौतुक म्हणून तिघींचा राज्य सरकारकडून सन्मान केला गेला आणि रोख स्वरूपात चेक देण्यात आला. त्यासोबतच महिला क्रिकेट संघाचे प्रशिक्षक असलेल्या अमोल मुजुमदार यांना देखील 22.5 लाखांचं रोख स्वरूपात बक्षीस देण्यात आलं. महाराष्ट्राने खेळाडूंवर केलेल्या बक्षिसांच्या या वर्षावाची चर्चा होते. इतर राज्यातील खेळाडूंनाही त्या त्या सरकारने रोख स्वरूपात बक्षिसं दिलेत. त्यात आंध्र प्रदेश सरकारने तिथली खेळाडू श्रीचरणी हिला 2.5 कोटी रुपये, सरकारी नोकरी आणि 1000 स्क्वेअर यार्ड घरासाठी जागा दिली. त्या खालोखाल महाराष्ट्राने खेळाडूंना मोठं बक्षीस दिलंय. एकूण रकमेचा विचार केला तर सर्वाधिक रोख रक्कम जवळपास 7 कोटी रुपये महाराष्ट्र सरकारनेच या खेळाडूंसाठी खर्च केले. यावर काही प्रमाणात कौतुक होतंय, टीकाही होते. राज्य सरकारकडे पैसे नाहीत अशी ओरड केली जात असताना एवढा खर्च कशासाठी, आवश्यक होता का, ही रक्कम कमी करता आली असती का, असे देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. भारतीय महिला क्रिकेट संघाने पहिल्यांदाच महिला क्रिकेट विश्वचषक जिंकला. महिला खेळाडूंनी इतिहास रचल्यामुळे देशभरात आनंद व्यक्त केला गेला आणि या पोरींचं संपूर्ण देशाने कौतुक केलं. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात भारताची सुरुवात ही अडखळत झाली होती. ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, साऊथ आफ्रिका या देशांसोबत सलग पराभव भारताला स्वीकारावा लागला होता. सेमीफायनलपर्यंत अडखळत आलेल्या भारतीय संघाने मात्र सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाला धूळ चारली आणि तिथेच कुठेतरी हे ठरलं होतं की भारतीय संघ विश्वचषक जिंकू शकतो आणि फायनलमध्ये साऊथ आफ्रिकेला हरवून विश्वचषक अखेर जिंकला आणि करोडो भारतीयांचं स्वप्न हे पूर्ण झालं. या विजयात महाराष्ट्राच्या तीन लेकी स्मृती, जेमिमा आणि राधा यादव यांनी महत्त्वाची भूमिका घेतली. संपूर्ण स्पर्धेत स्मृती मंधनाने 434 रन्स केल्या, जेमिमाने 292 रन्स केले. शिवाय ऑस्ट्रेलियाविरुद्ध सेमीफायनलमध्ये जेमिमाने केलेल्या 127 धावांमुळेच भारत फायनलमध्ये पोहोचला होता. तर राधा यादव हिने देखील सेमीफायनल आणि फायनलमध्ये चांगली कामगिरी केली. भारतीय संघ याआधीही दोन वेळा फायनलमध्ये पोहोचला होता, पण तेव्हा विश्वचषक काही जिंकता आला नव्हता आणि अखेर यावेळी तो जिंकलेला आहे. महाराष्ट्रातल्या ज्या तीन लेकींचा सन्मान केला गेला आहे, त्यापैकी 25 वर्षीय राधा यादव हिच्या वडिलांचं मुंबईत भाजी आणि दूध विक्रीचा स्टॉल होता. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने क्रिकेट खेळणं हे तिच्या वडिलांच्या आवाक्याबाहेर होतं. मात्र तिची जिद्द आणि तिच्या क्षमतेला ओळखून तिच्या प्रशिक्षकाने मोफत तिला शिकवणी दिली. मूळची उत्तर प्रदेशची असलेली राधा ही मुंबईतच लहानाची मोठी झाली. 25 वर्षाची जेमिमा ही मुंबईचीच मुलगी असून तिनेही मोठ्या कष्टाने क्रिकेटमध्ये आपलं करिअर घडवलं. मधल्या काळात तिच्या कुटुंबावर काही धार्मिक आरोपही झाले होते, त्याचा तिलाही त्रास झाला होता. मात्र त्यातून ती बाहेर पडली आणि तिने हे यश मिळवलेलं आहे.
सांगलीची smriti मंधाना ही भारताची उपकर्णधार होती. तिच्या घरात लहानपणीपासूनच क्रिकेटमय वातावरण देखील होतं. तिनेही अल्पावधीतच आपल्या खेळाच्या जोरावर जगभरात प्रसिद्धी मिळवली. सध्याच्या घडीला महिला क्रिकेट विश्वातील एक आक्रमक आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून स्मृतीची ओळख आहे. या तिघींना भारत सरकारने भरघोस बक्षीस देऊन सन्मानित केलंय. त्या रकमेची देखील चर्चा होते. मुलींचं, क्रिकेटपटूंचं कौतुक आहेच, पण जी रक्कम अशा अवस्थेत, दुष्काळ असेल किंवा इतर काही कारणं सरकार देत आहे, अशा अवस्थेत ती रक्कम नक्कीच मोठी मानली जाते आणि सोशल मीडियावर त्या रकमेची चर्चा होते. एकूणच क्रिकेटपटूंचा केलेला हा सन्मान, ही रक्कम, ही बक्षीस याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.